मुंबई आणि समुद्र यांचं नातं एकच आहे आणि त्यापैकीच एक म्हणजे मुंबईच्या समुद्रकिनारी असणारा माहीमचा koliwada. आता याच कोळीवाड्याचं नाव घेतलं तर आपल्याला कोळी संस्कृती आठवते, त्यांचं नृत्य आठवतं आणि खास करून कोळी फूड आठवतात. कोळी फूड्समध्ये आपल्याला प्रॉन्स असेल, खेकडे असतील आणि सुरमई असेल, पापलेट असेल, अशी असंख्य सी फूड्स जी आहे ती आपल्याला त्याची चव चाखायला मिळते. आणि याच कोळीवाड्यामध्ये आज आपण आलेलो आहोत. इथे बी एम सीतर्फे सुंदर अशा पद्धतीने अनेक seafood स्टॉल हे उभारण्यात आलेले आहेत. अनेक महिलांचा यामध्ये समावेश आहे. नेमकं कशा प्रकारची ही संकल्पना आहे, काय काय सी फूड्स इथे आपल्याला खायला मिळतील, खरेदी करायला मिळतील किंवा यांची किंमत काय, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग. अथांग समुद्रात तरंगत्या बोटी, सूर्यास्त, बाजूला किल्ला आणि वरळी सी लिंक अशा निसर्गरम्य वातावरणात खमंग आणि गरमागरम पापलेट, सुरमई, मोठी कोळंबी, रंगीबेरंगी खेकड्यांचं कालवण, शिंपल्या, बांगडे आणि सोबतीला सोलकडी असं मांसाहारी जेवण असलेलं नवीन स्पॉट कोणतं असेल असं तुम्हाला कोणी विचारलं तर अजिबात संभ्रमात पडू नका, कारण मुंबईच्या नकाशावर हे एक वेगळं स्थान निर्माण झालं असून त्याचं नाव आहे mahim sea food plaza. या ठिकाणी जो कोणी प्रथमतः येतो तो या mahim sea food plazaच्या प्रेमात पडून जातो आणि याचमुळे प्रत्येक व्यक्ती इथे आल्यानंतर सोशल मीडियावर कैद करण्यासाठी सेल्फी मात्र नक्की काढतो आणि mahim sea food plazaला या ठिकाणी नक्की भेट देण्याची विनंती करतो, कारण mahim sea food plazaची शान आणि मजा ही कुछ औरच आहे.
अं, माझं नाव सोनल लक्ष्मण दांडेकर. आता आमच्या या स्टॉलचं आम्हाला हे stall B M C B M C म्हणजे बी एम सी तर्फे मदत मिळाली आम्हाला.
माझं नाव आहे प्राजक्ता मुरुगेश धुमाळ.
प्रमाणे या ठिकाणी विविध वृत्तवाहिन्यांचे या ठिकाणी प्रतिनिधी उपस्थित आहेत.
ह्या आम्हाला बी एम सीने आम्हाला भरपूर प्रकारे हेल्प केली आहे.
या सर्वांचं बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हार्दिक स्वागत आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांसाठी सादर करत आहोत एक सुंदरसं फुल.
म्हणजे आम्हाला आता मच्छी पण समुद्रात कमी झाले आहेत, त्यामुळे कसं बी एम सीने आम्हाला हे टेंट दिले आहेत आणि बचत गटापासून दहा बायकांना करायला सांगितलं आहे. त्यामुळे बायकांना इथे रोजगार पण भेटला आहे, म्हणजे त्या दोन पैसे कमवू शकतात असे. त्याप्रमाणे बी एम सीने आम्हाला भरपूर मदत केली आहे.
नक्कीच इथे काय काय आहे सध्या तुम्ही सांगा या स्टॉलवर?
मांदेली आहे, स्टफिंगचं स्क्वीड आहे, हे सुरमई आहे, हे कोलबी करंदीचे वडे आहेत, हे बेबी बेबी प्रॉन्स आहे, हे बोंबील आहे, हे स्टफिंगचं पापलेट आहे, हे साधा पापलेट आहे,
तर मी इथे पाहतेय की इथे सुकी मच्छी आहे आणि या बाजूला ही संपूर्ण जे आहे ग्रेव्ही टाईप दिसतंय.
ग्रेव्ही आहे.
तर काय सांगणार आता ग्रेव्ही मध्ये काय काय?
ग्रेव्हीमध्ये आहे आपले बेबी शार्क, मोहरी बोलतात त्याला, बेबी शार्क. हे खेकडा आहे, हे खेकडा, हे चिकन. काही जण कसं खात नाही ना, मग त्यांना चिकन ऑप्शनला आम्ही देतो. चिकन त्यांच्यासाठी बनवायला लागतं, काही seafood खात नाही म्हणून. हे असेल शिवल्या. आणि हे आहेत ना बे बे- ह, कोलबी मसाला आहे आणि ते स्क्वीड मसाला आहे आणि त्यात बिर्याणी आहे आणि त्या भाकऱ्या.
पण आपण पाहतोय की अ, इथे वेगवेगळे जे आहे seafood टाईपमध्ये तुम्ही ते स्वतः ते तयार करताय, पण याची किंमत कशी आहे?
हो हो स्वतः.
आता अनेक जण इथे येत असणार, मग त्यांच्या खिशाला परवडणारी आहे की नाही, काय बोल?
हो. हो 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 ते आम्हाला असंही बोलतात की हॉटेलपेक्षा हे भरपूर म्हणजे स्वाद ह्याचा चांगला आहे आणि हे ओपन केलं आहे ना, त्यामुळे आम्हालाही बरं आहे आणि सिनरी वगैरे पण हे छान आहे म्हणून ते.
तुम्ही अ, इथेच असतात का स्थायिक किंवा?
हो हो आणि ते बीएमसीने आम्हाला सांगितलं की इथूनच्या स्थायिक महिलांनाच हे दिलेलं आहे. ती सगळी बोटी लावायच्या, हे आमचे नाकवा, त्या इथूनच्या स्थायिक महिलांना हे भेटलंय प्रोजेक्ट, म्हणून त्यांनी आमच्यासाठी त्यांनी बोटी पण आपल्या काढल्यात त्यासाठी.
ताई माई अक्का, विचार करा पक्का, खायला या बरा बरा मावरा ॲट चिंबोरी कट्टा.